शिंदेंच्या शिवसेनेचे नेते Vijay Shivtare यांनी अजित पवारांविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. Vijay Shivtare आपल्या पक्षाचे सर्वोच्च नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं देखील ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. त्यामुळे विजय शिवतारेंच्या बंडामागे दुसराच कुणीतरी असल्याचा आरोप होतोय. बघूया या संदर्भातला एक रिपोर्ट.
त्यांनी निवडणूक लढवावी. मागच्या वेळेस तरी डिपॉझिट वाचलं होतं, यावेळेस ती पण वाचणार नाही, हे तुम्हाला शाश्वती देतो. शिवतारेची एवढी अवकातच नाही की तो एवढा बोलेल.
अवकातच नाही की तो एवढा बोलेल. शिवतारेच्या मागचा मास्टरमाइंड दुसरा आहे.
शिवतारेच्या मागचा मास्टरमाइंड दुसरा आहे, तो कोण आहे?
शिवसेना नेते Vijay Shivtare अजित पवारांचा करेक्ट कार्यक्रम करण्यावर ठाम आहे. बारामती लोकसभेतून अपक्ष निवडणूक लढवणारच अशी घोषणा त्यांनी केली. सासवडमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेत 1 एप्रिलला प्रचाराचा नारळ फोडण्याचा निर्णय जाहीर केलाय. 1 एप्रिलला सासवडच्या पालखी तळावरून प्रचाराला सुरुवात करणार. पालखी तळावर 50 ते 60 हजार जणांच्या उपस्थितीत मोठी सभा घेणार. 12 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता उमेदवारी अर्ज भरणार. 12 एप्रिलच्या आधी बारामती लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात ते सभा घेणार आहेत.
राष्ट्रवादीने संपूर्ण महाराष्ट्रात ग्रामीण दहशतवाद पोचलाय. कसा पोचलाय? विकास सोसायटी यांच्याकडे, ग्रामपंचायत यांच्याकडे, जिल्हा बँक यांच्याकडे, दूध सोसायटी यांच्याकडे, साखर कारखाना यांच्याकडे, सगळ्या यंत्रणांवर यांनी कब्जा केलेला आहे. यांनी बनवलेले आहेत, कब्जा केलेले आहेत. ब्रिटिशांसारखे घुसखोर. ग्रामीण भागात टेररिझम यांनी केलेला आहे, दहशतवाद केलेला आहे, अनेकांना दुखावलेला आहे. हा विंचू आहे ना, विंचू अनेकांना डसलाय, पण आता तो महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसलाय मोदी साहेबांच्या इथे. अडचण अशी झाली आहे की चप्पल मारावी तर महादेवाला सुद्धा लागते आणि विंचालाही मारता येत नाही. ही भावना लोकांची आहे. आणि म्हणून फक्त एक नव्हे, विंचूरूपी फक्त एक ajit pawar नव्हे, या दोन्ही शक्तींचा बिमोड आपल्याला करायला पाहिजे अशी माझी प्रामाणिक मत आहे.
Vijay Shivtare मागं हटण्याचं नाव घेत नसल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसनंही आक्रमक भूमिका घेतली आहे. शिवतारेंच्या मागचा मास्टर माइंड दुसराच आहे असा आरोप आमदार अमोल मिटकरींनी केलाय. बारामतीत ज्यावेळी आम्ही प्रचाराला जाऊ त्यावेळी शिवतारेंमागचा मास्टर माइंड कोण हे समोर आणू असा इशारा मिटकरींनी दिलाय. त्यामुळे शिवतारेंमागचा मास्टर माइंड नक्की कोण अशा चर्चा सुरू झाल्या.
त्यांनी निवडणूक लढवावी. मागच्या वेळेस तरी डिपॉझिट वाचलं होतं, यावेळेस ती पण वाचणार नाही, हे तुम्हाला शाश्वती देतो. शिवतारेची एवढी अवकातच नाही की तो एवढा बोलेल. शिवतारेच्या मागचा मास्टरमाइंड दुसरा आहे, तो कोण आहे? पुरंदर किंवा बारामतीच्या लोकसभेमध्ये ज्यावेळेस आम्ही प्रचाराला जाऊ त्यावेळेस तो कोण मास्टरमाइंड आहे हे तुम्हाला आम्ही जनतेसमोर क्लिअर करून सांगतो. आता फक्त घरातले सर्व संपले, आता वॉचमन, गेटकीपर, कूक, गाई वासरं, गोठे हे सगळे स्क्रिप्ट लिहून आणतील तुम्ही. ती कितीही आणा ना, कितीही चक्रव्यूह तुम्ही आखलं तरी बारामतीचा नागरिक हा बारामतीचा परिवार आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघात पवार घराण्याविरोधात दंड थोपटून उभे राहिलेले vijay shivtare हे कोणत्याही परिस्थितीत माघार घ्यायला तयार नाहीत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवतारेंना युतीधर्म पाळण्याचा सल्ला दिला होता. मात्र बारामती ही मला नियतीनं दिलेली असाइनमेंट आहे असं सांगत शिवतारेंनी अजित पवारांविरोधात उपसलेली तलवार म्यान करायला नकार दिला होता. त्यामुळे आता निर्वाणीचा उपाय म्हणून shinde गटाकडून विजय शिवतारेंना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवला जाण्याची शक्यता आहे. शिवसेनेकडून विजय शिवतारेंना पक्षशिस्तीचा भंग केल्याप्रकरणी नोटीस पाठवली जाईल. विजय शिवतारेंनी पक्षादेश मानला नाही तर त्यांच्यावर शिवसेनेकडून कठोर कारवाई केली जाईल.
एखाद्या कार्यकर्त्यांनी लढायचंच असं जर ठरवलं असेल तर त्याला आपण थांबवू शकत नाही, कारण हा लोकशाहीने त्याला दिलेला अधिकार आहे. परंतु आताही shinde साहेबांची भूमिका हीच आहे, जेव्हा आपण महायुतीमध्ये आहोत त्या टायमाला अशी बंडखोरी करणं योग्य नाही. शेवटच्या क्षणाला ज्या दिवशी ते फॉर्म भरतील त्या टायमाला त्याबद्दलची कडक भूमिका जी हे एकनाथ shinde साहेब घेतील ही निश्चितच आहे.
नाही, काही जणांनी त्यांची वैयक्तिक महत्त्वाकांक्षा व्यक्त केली, पण पक्ष हा पक्षाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. शिवसेना पक्षाची आमची भूमिका ह्यावेळी महत्त्वाची की आम्ही सर्वजण शिवसेनाचा उमेदवार म्हणून नाही, आता आम्ही महायुतीचे उमेदवार. महायुतीच्या 45 जागा जिंकणं हा आमचा उद्देश आहे. आता आमचा व्यक्तिगत कुठलाही उद्देश नाही. याचं महत्त्व 45पेक्षा जास्त जागा जिंकणं.
खरं तर विजय शिवतारेंची मुख्यमंत्र्यांनी दोनदा समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर शिवतारे माघार घेतील असं बोललं जात होतं. पण शिवतारे आपल्या पक्षाचे सर्वोच्च नेते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. त्यामुळे विजय शिवतारेंमागे खरंच कोणी मास्टरमाइंड आहे का हा सवाल उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.